झी मराठीवरील लोकप्रिय मालिका पारू मधील नवीन ट्विस्टमुळे प्रेक्षक नाराज झाले असून त्यांनी वाहिनीकडे विनंती केली आहे. काय म्हणाले प्रेक्षक जाणून घेऊया. गावातून आलेली आणि किर्लोस्करांच्या घरी मोलकरणीचं काम करणारी पारू आणि किर्लोस्करांचा वारस आदित्य यांची गोष्ट असलेली ही मालिका खूपच चर्चेत असते. सध्या पारू मालिकेत अनेक ट्विस्ट अँड टर्न्स पाहायला मिळत आहेत. मालिकेत पाहायला मिळालं की अनुष्का पारूचं लग्न झाल्याचं सत्य बाहेर आणण्यासाठी धडपडते. पारूला आदित्य आणि किर्लोस्कर कुटुंबाच्या आयुष्यातून कायमच काढून टाकण्याचा तिचा प्लॅन आहे. तर दुसरीकडे काही गुंड प्रीतमवर हल्ला करतात. मालिकेतील या ट्विस्टने प्रेक्षक हादरून गेले आहेत. प्रेक्षकांनी मालिकेच्या प्रोमोवर कमेंट करत मालिकेतील कथानक थांबवण्याची मागणी केली आहे. अनेकांनी मालिका इतकी ताणू नका, लवकरात लवकर पारू आणि आदित्यच्या लग्नाचं सत्य बाहेर आणा अशा कमेंट्स केल्या आहेत. तर काहींनी मालिकेत आता लवकरात लवकर अनुष्काची खरी ओळख दाखवा अशी मागणी चॅनेलकडे केली आहे. मालिकेतील महासंगम नंतर आता लवकरात लवकर आदित्य आणि पारूची लव्ह स्टोरी दाखवण्याची मागणी प्रेक्षकांकडून होत आहे. दरम्यान मालिकेत अनुष्का आदित्यच्या प्रेमात पडल्याचं दाखवण्यात आलं आहे. त्यामुळे त्याला मिळवण्यासाठी ती वाटेल त्या थराला जाण्याचा प्रयत्न करते असं दाखवण्यात आलं आहे. मालिकेतील हा ट्विस्ट प्रेक्षकांच्या नापसंतीचं कारण ठरत आहे. अनुष्काचं सत्य कसं उघडकीस येणार? आदित्य आणि पारूची लव्ह स्टोरी सुरू होणार का? अहिल्यादेवी पारूला सून म्हणून स्वीकारणार? या प्रश्नांची उत्तर मालिकेच्या आगामी भागात मिळतील. तेव्हा पाहायला विसरू नका पारू संध्याकाळी साडेसात वाजता फक्त झी मराठीवर. अशीच मराठी मनोरंजक विश्वातील नवनवीन अपडेट जाण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि काहीतरी कमेंट करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.